इच्छापूर्ती शुक्रदत्त मंदिर प्राण प्रतिष्ठान व जयंती निमित्ताने ह ब निवृत्ती महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचे कीर्तन सावरकर नगर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले दरम्यान सावरकर नगर येथे श्री गुरुदत्त सेवेकरी मित्रमंडळ मंडळाचे अध्यक्ष विजय अहिरे उपाध्यक्ष धनंजय खांडगिळ सचिव रामकृष्ण जाधव खजिनदार केशव मोरे सदस्य समाधान अहिरे यांच्या वतीने दत्त मंदिराची उभारणी करण्यात आली या मंदिरात प्राण प्रतिष्ठा सोहळा दत्त जयंतीच्या दिवशी उत्साहात समाप्त झाला दत्त जयंती निमित्ताने पाच हजार भाविकांना प्रतिष्ठान सोहळा संपन्न झाला या प्राण प्रतिष्ठान सोहळा या निमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांचे जाहीर कीर्तन सावरकर नगर येथे ठेवण्यात आले होते या कीर्तनात नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला यावेळी राजकीय या सामाजिक धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी कार्यक्रम होत राहील या ठिकाणी इच्छापूर्ती श्री गुरुदेव दत्त मंदिर प्रांतप्रतिष्ठा सोहळा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे आणि मी विनंती करतो की या ठिकाणी दिनकरांना पाटील दोन शब्द बोलतील सालाभर बादाप्रमाणे दत्त जयंती निमित्त गुरुदत्त सेविकरी मित्र मंडळ आम्ही सावरकर नगर तर्फे आम्ही दत्त श्री दत्त महाराज जयंती निमित्त भव्य कीर्तन सोहळा ठेवलेला होता तसच इच्छापूर्ती गुरुदत्त प्रतिष्ठान यातर्फे आम्ही गुरुदत्त महाराजांची प्राणप्रतिष्ठा ठेवून गुरुदत्त महाराजांचं मंदिर देखील बनवलेलं आहे तसेच हब पण निवृत्तीनाथ महाराज देशमुख इंदुरकर महाराज यांचं आम्ही कीर्तन ठेवलेलं होतं आज कीर्तनाची तारीख सोळा तारीख होती तर आज आलेल्या इंदुरकर महाराज यांनी जे कीर्तन केलं आणि सातपूरकरांना जे भरभरून प्रेम दिलं सातपूरकरांचं जे मनोबल वाढवलं आणि हसून जीवन वाढवलं आणि आम्ही त्याकरिता आम्ही इंदूरकर महाराज यांचे आम्ही आभारी आहोत तसंच सातपूरकर जनतेचे आम्ही कान्या कोपऱ्यातून आलेले जनतेचे आम्ही देखील आम्ही मंडळातर्फे आभारी आहोत मी अध्यक्ष विजय अशोक आयरे तसंच उपाध्यक्ष आपले धनंजय खाडगे धनंजय खाडगे होते अ आपले सचिव सचिव रामकृष्ण जाधव होते केशव केशव मोरे आपले खजिनदार होते आणि समाधान आयरे आपले सभासद म्हणून आम्ही सर्व मिळून जीवापाड जीवाच रान करून आम्ही संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं तसं सा, कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला आणि कार्यक्रमाचं रूपरेषा देखील खूप सुंदर झाली त्याबद्दल जनतेने आम्हाला जे सहकार्य केलं प्राण प्रतिष्ठेला जे सहकार्य केलं जे काही मोलाचं सहकार्य आपल्या नेत्या मंडळींकडून म्हणा किंवा आमच्या मित्र मंडळींकडून म्हणा त्याचे देखील आम्ही खूप मोठे ऋणी आहोत आम्ही आभारी आहोत आणि सतत जनतेच्या कामासाठी आम्ही असे सतत काम करत राहू तुम्ही आमच्या बाकीशी उभं राहा धन्यवाद सहा गावे बारा पंप आहेत दोन कला केंद्र आहेत हे सगळं से, आता हातात बाबा मा हात फिरेल आता महाराज पण काय करता हात बघावला काय करता एकच पोरगे डावी पासून घेत आहे खाला जागा ये तो काहीच नाही महाराज इकडे तमाम इकडे पोरा वेवडे इकडे एकच सांगगे ही गुल्टी एक हे महाराज पंधरा दिवस पळून घेतली कालच आहे महाराज महाराज आता तुम्ही दूध दते बरं हे दात हे महाराज मी आसू बोलणं असं मी अस याचं काय करू काही नाही मी बाहेर गेलो का पीठ होऊन दे बाहेर जाऊ दे दे आग लाऊन तास <laughs> कुट्टीचा ता बंगला बांधला पण एका चांगल्या मुलाचा बाप होऊ शकला नाही इथं भांडे घासणारी तर पोरगा भाऊ जे इथ शेतकऱ्याचा मुलगा मिळत आहे हा देश फक्त आतापर्यंत दोघांनी सांभाळला एक गरीब आणि दोन शेतकरी बाकी सगळ्यांनी देश धुतला <laughs> मंडळ वाईट वाटत एक मुलगा सुद्धा मिलेटल एक मुलगा अशा आहे किती भाग्यवान आई असेल ती आणि अशा आईचा खरा सत्कार व्हायला पाहिजे एक गा एक, एक, एक पहिले मिलिटरी ते आणि पोरगा मिलिटरी जायला निघला आणि तो जर रडला तर ती त्याचा घाल ओढते डोळ्याचं पाणी बस माझं दूध केलाय तू आज माझ्या दुधाची किंमत झाली मला उत्तर द्या महाराष्ट्रातल्या कोणत्या कीर्तनकाराचा बोरगा मिळेट होते कोणत्या डॉक्टरचा पोरगा मिलेटे कोणत्या प्राध्यापकाचा पोरगा ते मिलिटरीत पोरं कोणाशी पोलीस आय फौजी कमांडो वायुदल सौदल सेना दल गरीबाचे शेतकऱ्याचे पोर आहे लोकशासन न्यूज साठी बंटी आढावा सातपूर